स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आसनगावातील युवकांनी ध्वजारोहण समारंभ पार पडल्यानंतर स्मशानभूमी परिसरात वृक्षारोपण करून अनोखा पायंडा पाडला आहे. दिवसेंदिवस वाढती उष्णता, ग्लोबल वॉर्मिंग यामुळे देशासमोरच नाही तर जगासमोर मोठी समस्या उभी राहिली आहे. वाढते औद्योगिकीकरण, वाढते नागरीकरण यामुळे जमिनीवरील वृक्षांची संख्या लक्षणीय कमी झाली आहे. त्यामुळे वातावरणाचा समतोल बिघडला आहे. त्याचे परिणाम संपूर्ण जीवनसृष्टीला भोगावे लागत आहे. आज मितीस होणारी वृक्षतोड वेळीच रोखली गेली नाही तर भविष्यात याचे मोठे परिणाम मानवजातीला भोगावे लागेल. म्हणून वृक्षारोपण करणे व वृक्ष संवर्धन करणे ही काळाची गरज असून आता गावागावात याबाबत जनजागृती सुरू केली आहे. आसनगावातील ही युवकांनी ही गरज ओळखून माजी उपसरपंच नितीन चंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आसनगावातील तरुणांनी श्रमदानातून वृक्ष लागवड उपक्रम स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत गावातील स्मशानभूमी परिसरात मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण केले. साधारण शंभर उपयुक्त झाडे यावेळी लावण्यात आली, तर त्यांचे संवर्धन करण्याची जबाबदारी घेण्यात आली. या उपक्रमात माजी उपसरपंच नितीन चंदे, विद्यमान उपसरपंच राहुल चंदे, बॉबी चंदे, संतोष चौधरी, अनिल चंदे, जितेंद्र चंदे, संदीप बांगर, विनोद चंदे, बंटी जाधव, नयन पाटील, संजय भांगरे, शिवाजी चंदे, विष्णू वेखंडे, संतोष भागवत, संतोष चौधरी, साई चंदे, अजय डोंगरे, जयहिंद चंदे, मयूर चंदे, अनिकेत पाटील, गोपाळ खंडागळे, आशिष अभंगे, सौरभ चंदे, राजू जाधव, मयूर चंदे, संकेत बोंबे, श्याम बयास इत्यादी युवक सहभागी झाले होते. यांच्यासह गावातील तरुणांनी श्रमदानातून वृक्ष लागवड मोहिमेत सहभाग नोंदविला. News reporter Deepak Chande, Mashal news network.